जनतेच्या मनात स्वातंत्र्य लढ्याच्या स्मृती तेवत राहाव्यात, स्वातंत्र्य संग्रामातील अज्ञात नायक, क्रांतिकारक आणि स्वातंत्र्य संग्रामामध्ये घडलेल्या विविध घटना यांचं स्मरण व्हावं, तसेच देशभक्तीची जाज्वल्य भावना कायमस्वरूपी जनमानसात राहावी या उद्देशानं हर घर तिरंगा या अभियानाअंतर्गत महाबळेश्वर तिरंगा रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. जनतेच्या मनात स्वातंत्र्य लढ्याच्या स्मृती तेवत राहाव्यात, स्वातंत्र्य संग्रामातील अज्ञात नायक, क्रांतिकारक आणि स्वातंत्र्य संग्रामामध्ये घडलेल्या विविध घटना यांचं स्मरण व्हावं, तसेच देशभक्तीची जाज्वल्य भावना कायमस्वरूपी जनमानसात राहावी या उद्देशानं हर घर तिरंगा या अभियानाअंतर्गत महाबळेश्वर तिरंगा रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. तहसीलदार तेजस्विनी पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली महाबळेश्वर येथे संपन्न झालेल्या तिरंगा रॅलीमध्ये अधिकारी आणि कर्मचाऱ्यांसह हजारो विद्यार्थ्यांनी आपला सहभाग नोंदवला होता. भारत माता की जय, वंदे मातरम अशा घोषणा देत तिरंगा रॅलीला सुरुवात करण्यात आली होती. या तिरंगा रॅलीमुळे महाबळेश्वर हे तिरंगामय झालं होतं.